नमस्कार, मी प्रियंका विष्णू कांबळे. आपण पाहत आहात MK Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
टेंभेश्वर येथील नागरिकांची घरे त्यांच्या नावावर करा. पालकमंत्री संजयभाऊ राठोड यांना शिवसेना शिंदे गट ढाणकी तर्फे दिले निवेदन. ढाणकी येथील टेंभेश्वर नगरात 400 ते 500 कुटुंब मागील अनेक वर्षापासून वास्तव्यास आहेत. त्यांची नगरपंचायत दप्तरी नमुना 8 अ ची नोंद करण्यात आली नाही. नमुना 9 मध्ये शासनाची मालकी असल्यामुळे सर्व वास्तव्यास असलेल्या नागरिकांना शासनाच्या कुठल्याच योजनेचा लाभ मिळत नसल्याने 500 घरे ही शासकीय योजनेपासून वंचित राहत असल्याने ढाणकी येथील शिवसेना शिंदे गटाने या गंभीर बाबीची दखल घेत पालकमंत्री संजय राठोड यांच्या यवतमाळ येथील कार्यालयात सर्व अतिक्रमणित धारकांना नियमानुकूल करण्याबाबत निवेदन दिले आहे. शासन निर्णयानुसार दिनांक 6 मार्च 2019 प्रधानमंत्री आवास योजना शहरी अंतर्गत अतिक्रमण नियमानुकूल करण्याबाबत शासन निर्णयानुसार समितीचा ठराव घेणे अनिवार्य होते. त्या अनुषंगाने सभेची मंजुरीसह ठराव तयार करून नगरपंचायतने जिल्हा अधिकारी यवतमाळ यांच्या कार्यालयास पाठविला आहे. परंतु वरिष्ठाकडून यावर कुठलीही मान्यता प्रदान करण्यात आली नाही. त्वरित मान्यता प्रदान करण्यात यावी याकरिता शिवसेना शिंदे गटाने निवेदन दिले आहे. या प्रसंगी शिवसेनेचे तालुका प्रमुख प्रवीण पाटील मिराशे, ढाणकी शहर प्रमुख संजय सलेवाड, सुनील मांजरे, शेख इरफान व सुरेश जाधव हे उपस्थित होते. टेंभेश्वर नगरातील नागरिकांना त्यांचे हक्काचे घरे नावी होणार आहेत. पालकमंत्री संजयभाऊ राठोड यांनी गांभीर्याने ही मागणी लावून धरली असून सर्व नागरिकांची घरे नावी होईपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही, असे शहर प्रमुख संजय सलेवाड यांनी म्हटले आहे. MK Marathi news करता मिलिंद चिकाटे, विशेष प्रतिनिधी, उमरखेड. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.